मित्रांनो, सप्रेम जय भीम. या भागात आपण पाहूया लिंकनची लोकशाही. अमेरिकेचे 14वे राष्ट्राध्यक्ष अब्राहम लिंकन यांनी लोकशाहीला व्याख्येचे नव प्रावरण चढवले. त्यामुळे ती वाचण्यात, बोलण्यात सहज आणि सोपी झाली. The government of the people, for the people and ultimately by the people. लोकांनी लोकांकडून लोकांसाठी चालवलेले राज्य म्हणजे लोकशाही. लोकशाहीचे महान प्रवर्तक अब्राहम लिंकन यांनी अमेरिकेतील समाजव्यवस्थेशी अनुरूप अशी सहज आणि सुंदर व्याख्या लोकशाहीची केली. भारतात लोकशाही या शब्दाचा उद्गमही झाला नव्हता. त्यामुळे लोकशाहीच्या व्याख्येचा प्रश्नच उद्भवत नाही. सध्याच्या आपल्या लोकशाहीच्या प्रेरणा पाश्चात्याकडून आलेल्या आहेत. आपण लोकशाहीचे पाठ युरोपियाकडून व विशेषतः ब्रिटिशांकडून घेतले आहेत. पाश्चात्य संस्कृतीच्या आणि विशेषतः ब्रिटिशांच्या ज्ञान, विज्ञान, कला, अर्थ इत्यादी विद्येच्या प्रसारामुळे भारतात अनेक मन्वंतरे घडून आली. त्यांच्या प्रसार आणि प्रसारामुळे या देशात विलुप्त झालेले सार्वजनिक आणि सामुदायिक जीवन पुन्हा अवतीर्ण झाले. येथील काही हितचिंतकांनी समाजाच्या उज्ज्वल भवितव्याचे गहन चिंतन आणि तत्वमंथन करण्यास सुरुवात केली. त्यामुळे या देशात समाजकारण, धर्मकारण, राजकारण, अर्थकारण, इतिहास, वाङ्मय, कला, विज्ञान इत्यादी क्षेत्रात मोलाचे कार्य करून आपल्या समाजाला उन्नतीच्या मार्गावर नेण्याचे प्रयत्न केले. समाजातील प्रत्येक व्यक्तीच्या जीवनाला स्वतंत्र महत्त्व आहे. प्रत्येक मनुष्याकडे तो एक केवळ समाजाचा घटक या दृष्टीने न बघता तो एक स्वयंसिद्ध आणि स्वयंपूर्ण मानव आहे या समृद्ध दृष्टीने त्याच्याकडे पाहिले पाहिजे. समाजरचनेची तत्त्वे दुसऱ्या कोणत्या तरी पारलौकिक दृष्टीने ठरवून मग त्यात ज्या चौकटीत मानव बसेल तेथे त्याला बसवायचं असे धोरण न अवलंबिता मानवाचे सुख, त्याचा गुणविकास, त्याच्या व्यक्तित्वाचा उत्कर्ष हेच मूलभूत ध्येय ठरवून त्याला अनुसरूनच समाजरचनेची तत्त्वे ठरवली पाहिजेत. या विचारालाच लोकशाहीचा आदी सिद्धांत म्हणतात. मानवाच्या जीविताला एक विशेष प्रतिष्ठा आहे. ही जाणीव असल्यावाचून या सिद्धांताला कोणी महत्त्व देणार नाही. लोकशाही हा केवळ शासनसंस्थेचा प्रकार नसून लोकशाही म्हणजे प्राधान्याने एक मनोवृत्ती आहे, एक विशिष्ट प्रणाली आहे असे वुड्रो विल्सन म्हणतात. ही मनोवृत्ती त्या प्राचीन सनातन परंपरेतून निर्माण होणे शक्य नाही, कारण त्यात लोकशाहीचा साधा अंशही सापडत नाही. त्या प्राचीन सनातन संस्कृतीतून केवळ चंगळवाद निर्माण झाला आणि चंगळवादी संस्कृती भारतात उदयास आली. या प्राचीन पीठिकांचे संस्कार घेऊन त्याच धोरणाने कार्यप्रवृत्त झालेली माणसे लोकशाही कधीच यशस्वी करू शकणार नाही. लोकशाही खऱ्या अर्थाने यशस्वी करण्यासाठी माणसांची नवीनच पिढी निर्माण होणे आवश्यक आहे. नवनवीन संस्था आणि आधुनिक समाजरचना यांना नव्याच माणसांची आवश्यकता असते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, सावित्रीबाई फुले इत्यादी समाजधुरीणांनी प्रथमतः मानवाला त्याच्या स्वतःच्या मानवत्वाच्या प्रतिष्ठेची प्रचिती आणून दिली. नव्हे तर त्यांचे स्वत्व त्याच्या मनुष्यत्वाचा अहंकार हा या समाजधुरीणांनी प्रथमतः त्यांच्यात जागृत केला. म्हणूनच या देशात एका नव्या युगाला प्रारंभ झाला. कोणत्याही प्रकारची विषमता ही समाजाला घातकच ठरणारी असते, परंतु त्यातल्या त्यात प्रखर जातीभेदामुळे आलेली विषमता ही समाजाचे सारे कर्तृत्वच नष्ट करू शकते. यामुळे भारताच्या वैज्ञानिक, तांत्रिक आणि औद्योगिक विकासाला खीळ बसली. वर्णव्यवस्थेच्या महाकाय अजगराने लोकशाहीची समृद्ध परंपराच गिळंकृत करून टाकली. लोकशाहीची थोर भावना ब्रिटिशपूर्वीच्या भारतीय समाजात साधारणतः इसवी सन 1000पासून पुढल्या 700-800 वर्षात निर्माण होऊ शकली नाही, कारण त्या काळी जातीभेदाची एवढी कठोर बंधने होती. त्यात आचरण, धर्मसंस्थेतील भ्रष्टाचार, धर्मसंस्थांचे अनिर्बंध अधिकार आणि विज्ञान तंत्रज्ञान या विरोधी कल्पनाच्या विरोधात संपूर्ण जगभरात फार मोठी क्रांती झाली आणि त्या अद्भुत क्रांतीतून लोकशाही ही विचारप्रणाली प्रादुर्भूत झाली. प्रशियाचा सम्राट फ्रेडरिक the great, रशियाचा सम्राट पीटर the great, फ्रान्सचा सम्राट 14वा लुई, इंग्लंडची राणी एलिझाबेथ यांची अनियंत्रित राजसत्ता या अत्यंत वैभवशाली राजसत्ता म्हणून ओळखल्या जात होत्या. त्यांच्या कारकिर्दीत देशात अभूतपूर्व आर्थिक व सांस्कृतिक प्रगती घडून आली. परंतु भारतात ब्राह्मणी वर्णव्यवस्थेमुळे आर्थिक, सांस्कृतिक आणि सामाजिक प्रगती घडून येऊ शकली नाही. असे असताना सुद्धा त्या त्या देशातील जनतेने अनियंत्रित राजसत्तेच्या विरोधात कमालीचे बंड करून तेथे लोकशाहीचे बीजारोपण केले. भारतात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ब्राह्मणी वर्णव्यवस्थेच्या विरोधात आमरण लढावे लागले. त्यांनी ब्राह्मणरूपी वर्णव्यवस्थेच्या नागाला कायमचे चिरडून टाकले आणि त्याचा कोथळा फोडून त्यातील विषाची थैली पूर्णतः नष्ट केली. बाबासाहेबांनी सर्वप्रथम मानवत्वाच्या प्रतिष्ठेची प्रतीती सर्व जनतेला करून दिली. त्या प्रतिष्ठेच्या विवेचनातून लोकशाहीला कुठेही वाव नव्हता. लोकशाहीमुळे समाजाच्या कर्तृत्वाला एकदम उमाळे येऊन सर्वत्र त्याला बहर येत असते. लोकशाहीच्या प्रतिष्ठापनेसाठी समता ही अत्यंत आवश्यक बाब आहे. जातीय विषमतेचे शल्य हे की त्या व्यवस्थेत हीन गणलेल्या जातींना उत्कर्षाची संधी मिळाली नाही आणि त्यामुळे त्यांचे कर्तृत्व कुजत पडले. ज्या ब्राह्मणांनी हेतुपुरस्सर अशी विषम व्यवस्था मान्य केली आणि तीच प्रखर विषम व्यवस्था टिकवण्याचा आग्रह धरला, त्यांची लोकशाहीवर किती निष्ठा आहे यावरून दिसून येते. नव्हे तर त्यांचे या राष्ट्रावर किती प्रेम आहे, किती भक्ती आहे हे सुद्धा कळायला वेळ लागत नाही. समता, जागरूकता, राजकीय प्रबुद्धता, राजसत्तेवर नियंत्रण घालण्याची सिद्धता आणि सर्वसमावेश तत्त्वज्ञान हे लोकशाहीचे खरे स्तंभ आहेत. त्यामुळे लोकशाही बळकट आणि समृद्ध होऊ शकते. तर धन्यवाद मित्रांनो, आज इथेच थांबूया.